13 सप्टेंबरपासून चमकणार या राशींच्या व्यक्तींचे नशीब. सूर्यदेवाची शक्ती वाढताच लक्ष्मी येणार कुणाच्या दारी? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या विशिष्ट वेळी गोचर करतो आणि सर्व राशींच्या जीवनावर परिणाम करतो. ज्योतिषशास्त्रात सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. सूर्यदेव सुमारे एक महिन्यानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत बदलतात. त्यामुळे सूर्यदेवाचे संक्रमण विशेष मानले जाते. सूर्यराशीच्या बदलाबरोबरच नक्षत्रही बदलतो. नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य नक्षत्र गोचर करत आहे. 13 सप्टेंबर रोजी सूर्य सकाळी 9:44 उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हे 27 नक्षत्रापैकी 12वे नक्षत्र आहे आणि या नक्षत्राचा स्वामी सूर्यच आहे. यासोबतच सूर्य सिंह राशीत स्थित आहे. स्वतःच्या राशी आणि नक्षत्रात असल्यामुळे सूर्य अनेक पटींनी अधिक शक्तिशाली होईल. त्यामुळे सूर्यदेवाच्या कृपेने काही राशींचे भाग्य उजळण्याची शक्यता आहे. कोणत्या राशींना फायदा होईल जाणून घेऊया. या राशींचे सुखाचे दिवस. वृषभ राशी. सूर्याच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ शकतात. नवीन कामातून प्रगती आणि यश तुम्हाला लाभण्याची शक्यता आहे. तुम्हाला आर्थिक फायदा या काळात होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी देखील हा काळ यशाचा असू शकतो. व्यावसायिकांसाठी हा काळ मोठा नफा घेऊन येणारा ठरू शकतो. अनेक मार्गांनी या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्या कामात हात घालाल त्यात यशस्वी होऊ शकता. या कालावधीत व्यक्तीला नशिबाची पूर्ण साथ मिळू बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळू शकतात. सिंह राशी. सूर्याच्या नक्षत्र परिवर्तनामुळे हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी सोनेरी दिवस घेऊन येणारा ठरू शकतो. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. तुम्हाला नशिबाची पूर्णपणे साथ मिळू शकते. नवीन आर्थिक स्रोत या कालावधीत तयार होऊ शकतात. अनेक दिवसापासून तुमची रखडलेली कामे या काळात पूर्ण होऊ शकतात. आर्थिक स्थिती या कालावधीत भक्कम होऊ शकते. तुमचं परदेशात जाण्याचं स्वप्न देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. समाजात मानसन्मान वाढू शकतो. तूळ राशी. सूर्यदेवाच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडून आर्थिक लाभ होण्याची देखील दाट शक्यता आहे. कामात यश मिळू शकते. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांनाही या काळात यश मिळू शकते. करिअरमध्येही फायदा होऊ शकतो. अडकलेले व प्रलंबित पैसे मिळण्याची देखील शक्यता आहे. या कालावधीत वाहन किंवा मालमत्ता खरेदीचा योग जुळून येऊ शकतो. प्रवासाची शक्यता आहे. या प्रवासातून तुम्हाला फायदा देखील होऊ शकतो. तसेच धार्मिक कार्यात रुची वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.